एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथील श्रीकृष्ण प्राथमिक विद्यामंदिर गुंजोटीचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय गायकवाड सर तसेच श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटीचे कला शिक्षक श्री जीवन चव्हाण सर यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा विद्यालयात उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्रीकृष्ण शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री प्रभाकरराव हिरवे तात्या उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून उमरगा लोहारा तालुक्याचे विद्यमान आमदार श्री प्रवीण स्वामी सर उपस्थित होते आणि प्रमुख उपस्थित मान्यवर संस्थेच्या सहसचिव सौ मंदाकिनी पाटील, संचालक डॉक्टर सागर पतंगे, ज्येष्ठ नागरिक महासंघाचे राज्य संघटक श्री भास्करराव पाटील, संस्थेचे सदस्य सौ वैशाली कदेरे, संस्था समन्वयक श्री गोरख घोडके, प्रशासकीय सहाय्यक श्री अभयकुमार हिरास इत्यादी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री रविराज पाटील सर यांच्या प्रस्ताविकाने झाले. त्यानंतर विशेष सत्कार मूर्ती आणि श्री सौ दत्तात्रय सुदाम गायकवाड, श्री सौ जीवन शामराव चव्हाण यांचा सेवापूर्ती निमित्त भव्य सत्कार समारंभ श्रीकृष्ण शिक्षण संस्था प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विभाग, व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र, महाविद्यालय सोसायटी आणि नातेवाईक यांच्या उपस्थितीत पार पडला. यानंतर आमदार श्री प्रवीण स्वामी यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी दोन्ही शिक्षकांच्या कर्तव्यनिष्ठ, शिस्तबद्ध आणि विद्यार्थी केंद्रित कार्याचा गौरव करत त्यांच्या सहवासातील आठवणींना उजाळा दिला. पुढील सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच श्री अविनाश पाटील, श्री कलैया स्वामी, प्राध्यापक राजाराम निगडे, प्राध्यापक अभयकुमार हिरास यांनीही मनोगत व्यक्त केले. यानंतर श्री दत्तात्रय गायकवाड आणि श्री जीवन चव्हाण यांनी सत्कारपर मनोगत व्यक्त करत गरज भासल्यास श्रीकृष्ण परिवारासोबत कायम उभे राहण्याची ग्वाही दिली. अध्यक्षीय समारोप संस्था समन्वयक श्री गोरख घोडके यांनी केले. या कार्यक्रमात श्रीकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक रविराज पाटील, उपप्राचार्य कलैया स्वामी, उपमुख्याध्यापक सत्यवान भालेराव, पर्यवेक्षक अविनाश पाटील, सर्व विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच सत्कार मूर्तींचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण सेवा प्रेरणादायी वाटचाल. श्री दत्तात्रय गायकवाड सर, एकोणतीस वर्ष उल्लेखनीय कार्यतत्पर आणि प्रेरणादायी सेवा. श्री जीवन चव्हाण सर, एकतीस वर्ष निष्ठावंत, कर्तव्यदक्ष आणि विद्यार्थी केंद्रित सेवा. दोन्ही मान्यवरांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या मोलाच्या कार्याचा यावेळी गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सोमशंकर कुंभार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ हंचाटे मॅडम यांनी मानले. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.